मराठा आरक्षण प्रश्नी सरकारने आश्वासित केल्याप्रमाणे सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे व लवकरात लवकर अंमलबजावणी सुरू करावी या मागणीसाठी manojjarange Patil यांचे आंतरवली सराटी येथे आमरण उपोषण सुरू आहे. वारंवार उपोषण केल्याने शरीर साथ देत नाही आणि सरकार त्यांची जीवाची परीक्षा घेत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने मराठा बांधवांनी बंदची हाक दिलेली होती. सकल मराठा समाजाने केलेल्या आव्हानाला मोठ्या संख्येने व सक्रियपणे जेऊर ग्रामस्थ व व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त पाठिंबा देऊन 100% बंद पाळला. विशेष म्हणजे karmala तालुका मुस्लिम संघटनेच्या वतीने बंदला पाठिंबा दिला होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पुणे विभागीय कार्याध्यक्ष नितीन खटके म्हणाले की राज्य शासन काही मराठा धोरण आखलेल्या नेत्याच्या हातचे बाहुले बनून मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून जरांगे पाटील यांनाच नव्हे तर संपूर्ण मराठा समाजाचा अवमान करणारे बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत यांचा जेऊर ग्रामस्थांच्या बैठकीत जाहीर निषेध करण्यात आला. मराठा समाजाचे आरक्षण विरोधी धोरण घेऊन मराठ्याच्या विरोधातच वर्तणूक करणाऱ्या आमदार राजेंद्र राऊत यांचा जेऊर ग्रामस्थांच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. येईल त्या काळात मराठा समाज त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असंही ते म्हणाले. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.